भारतातील ज्या त्या धर्माचे स्थळे ज्या त्या धर्मातील अनुयायांच्या तसेच धर्मगुरूंच्या ताब्यात आहेत व त्यांच्याकडून त्याचे देखभाल व संरक्षण होत आहे. परंतु संपूर्ण विश्वाला शांतता व दुःखमुक्तीचा महान संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांना सम्यक संबोधित प्राप्त होणारे स्थळ म्हणजे बुद्धगया आणि याच ठिकाणी महाबोधी विहार आहे. जगातील संपूर्ण बौद्ध अनुयायांचे हे अतिशय पूज्य आणि पवित्र ठिकाण आहे. परंतु या ठिकाणी इतर धर्मातील लोकांनी कब्जा केला असून बौद्ध धर्माच्या विसंगत कृत्य या ठिकाणी केले जात आहेत. याकरता बुद्धगया मंदिर अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास अनुच्छेद तेरा, पंचवीस आणि सव्वीस अंतर्गत आम्हाला न्याय मिळावा याकरता संपूर्ण देशभर महाबोधी विहार मुक्ती आंदोलन सुरू आहे. वर नमूद अनुच्छेदांचा जाणीवपूर्वक संबंधित अधिकारी व व्यवस्थापक यांच्याकडून भंग होत असून बौद्ध अनुयायांच्या भावना दुखवण्याचे काम होत आहे. तरी आमच्या या रास्त मागणीचा विचार होऊन महाबोधी विहार याचा ताबा बौद्धांकडे द्यावा, अन्यथा भारतासहित पूर्ण जगामध्ये संतापाची लाट पसरेल व याची झळ येथील सामाजिक व्यवस्था, अर्थव्यवस्था याला लागेल व त्याचे संपूर्ण जबाबदारी या देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री तसेच बिहार राज्याचे मुख्यमंत्री व त्याचे मंत्रिमंडळ यांचे असेल, अशा आशयाचे निवेदन जिल्हाधिकारी सांगली यांच्यातर्फे मुख्यमंत्री बिहार, राष्ट्रपती भारत सरकार, प्रधानमंत्री भारत सरकार यांना देण्यात आलेले आहे. यावेळी भारतीय बौद्ध महासभा सांगली जिल्हा अध्यक्ष रुपेश तामगावकर, संजय कांबळे, विशाल कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे सांगली शहराध्यक्ष विनायक मोरे, जितेंद्र कोलप, कमलाताई खांडेकर, उलकाताई तामगावकर, अलका वाघमारे, प्रशांत वाघमारे, संजय भूपाल कांबळे, योगेश कुरणे, मनोज संदेश, शंकर माने, सुनील खांडेकर, बाळासो वाघमारे, विद्याधर कांबळे, विजय मोटे, हिरामण भगत, शिलाराणी कांबळे, जयश्री लोखंडे, शर्मिली तासगावकर, सुनीता डावरे, संजीवनी कांबळे, युवराज कांबळे यांच्यासह मोठ्या संख्येने बौद्ध बांधव उपस्थित होते.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादाशाही नहीं चलेगी.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय बौद्ध धर्माचा, भारतीय बौद्ध धर्माचा, भारतीय भिक्षू संघाचा, पंचशील ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा, निळ्या ध्वजाचा, निळ्या ध्वजाचा, मनुवाद्यातून महाबोधी महाविहार मुक्त, मनुवाद्याच्या तावडीतून महाबोधी महाविहार मुक्त,
भीमराव साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. भीमराव साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. प्रकाश आंबेडकर साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. प्रकाश आंबेडकर साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. महाबोधी महाविहार मनुवाद्याच्या तावडीतून मुक्त. महाबोधी महाविहार मनुवादाच्या तावडीतून मुक्त. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. अरे आवाज दो!
जय भीम!
अरे आवाज दो!
जय भीम! बोधगयेतील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात. बोधगयेतील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात. भारतीय बौद्ध महासभेचा, वंचित बहुजन आघाडीचा, डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेबांचा, बाळासाहेब आंबेडकर साहेबांचा, तथागत भगवान बुद्ध की, तथागत भगवान बुद्ध की. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय बौद्ध महासभेचा, वंचित बहुजन आघाडीचा.